कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
स्वामी आजोबा.
स्वामी आजोबा मंदिरात. हा. तू काय बोलणार स्वामी आजोबांना? हाय बोलणार. आणि काय बोलणार अजून?
हॅलो.
हॅलो बोलणार.
Continue on National Highway 65 for 7.
आणि काय? हा, तुझं नाव सांगणार? होय, ओके. नमस्कार करणार ना? आणि कसं करणार? हा, आणि त्यांना काय आशीर्वाद द्या म्हणायचं. कसे आशीर्वाद देतात मग स्वामी आजोबा? हा, आणि काय म्हणतात? शंभो. नाही नाही, अजून काय म्हणतात? भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हा. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो आम्ही चाललेलो आहोत धाराशिवला, म्हणजे उस्मानाबादला, माझ्या सासरी. आणि आमचा प्लॅन तिकडेच जायचा होता, पण सडनली आमचं ठरलं आहे की आम्हाला अक्कलकोटला पण आम्ही जाणार आहोत. सो आम्ही पहिले आता जातो आहे अक्कलकोटला, स्वामी समर्थांच्या मंदिरात. सगळेच, ruhi तर खूप मोठी भक्त आहे त्यांची. सडन प्लॅन अक्कलकोटचा ठरला आहे मध्येच, तर आम्ही तिथे आधी जाणार आणि मग धाराशिवला जाणार. धाराशिवला आम्ही का चाललो आहे आणि तिकडे काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतेच. ज्यांना माहिती असेल किंवा जे मराठवाड्यातले आहेत त्यांना माहिती असेल की येळा अमावस्या असते, शेतात असतं सगळं जेवण वगैरे सगळं काय काय. सो त्याच्यासाठी म्हणून आम्ही चाललो आहे. तर ती आहे, मग म्हटलं की ruhiला पण मज्जा येईल सगळं बघायला आणि तिला पण काहीतरी शेतात वगैरे जाऊन आता तिला कळतंय सगळं, तर मजा येईल तिला पण. सो म्हटलं की चला आपण जाऊया, म्हणून मग आमचा असा प्लॅन ठरला आहे जायचा. आता पहिले आम्ही जातो अक्कलकोटला, दर्शन घेऊ आणि मग आम्ही जाऊ धाराशिवला. चला आता निघतोय, सकाळचे 7-8 वाजत आले आता. आला आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. काय खाते तू? आता आम्ही आलेलो आहोत हॉटेल निसर्ग. मागे पण एकदा आम्ही इथे आलो, तो मी दाखवलं होतं. जे माझे व्लॉग पहिल्यापासून बघत असतील त्यांना माहिती असेल. आम्ही बऱ्याचदा इकडं जात असेल तर इथेच थांबतो, ते आवडतं आम्हाला. इथे खवा पोळी वगैरे असे काही काही चांगले पदार्थ पण मिळतात आणि मोठं आहे, चांगलं आहे, चांगलं स्पेशियस आहे बऱ्यापैकी. सो चांगलं असतं इथे थांबलेलं, मला बरं पडतं, म्हणून मग आम्ही बऱ्याचदा इथेच थांबतो. तर तुम्ही पण या हायवेवर अक्कलकोटला वगैरे जाताना थांबणार असाल तर इथे नक्की ट्राय करू शकता. चांगली प्लेस चांगली आहे. सो आता आम्ही जातो आत, काहीतरी खातो आणि ते खेळायला भरपूर असतं. ते ruhi तर काय थांबणार नाही, मग इथे वेळ भरपूरच जातो आमचा नेहमी. सो चला आता ऑलमोस्ट 2:30 वाजत आलेत आणि आता जेवून थोडंसं तिला खेळून मग जातो पुढे. ज्यूस प्यायचा? ज्यूस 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 प्यायचा? कसं आहे? माऊ किती मजा येते, हा? किती मजा येते. हा तिला किती वेळच इथे यायचंय. माऊ आहा. छान आहे ना? अजून तू छान आहे, याच्यात पडत पण नाही. खाली तर थोडा हात म्हणजे निवांत बसते. ह्याच्याचसाठी यायचंय आम्हाला, जेवण तर करायचंच नव्हतं, हे खेळण्यातच मज्जा आहे. हा या म्हणून आपल्या घरी पण जायचंय बाळा. हो आपण गार्डन मध्ये नाही आलोय म्हणून आपल्याला जायचं पण आहे. तिला मस्त मजाच यायला लागली. तरी बरं इथे ऊन नाही लागत त्याच्यामुळे. इथून येणार आहे, इकडून इकडून ये ना, या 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 मला घसरगुंडीतून ये. उलट उलट आधी बस, पाय पुढे घे. हा आता ये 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 आता ये. ती एका साईडनी काठीच नाही हो, नाही आहे. हा चला अशीच चला, डिग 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 बाईक चालती ये. कोणती तरी वेगळीच बाईक आहे ही तर. इथं भरपूर मोठं आहे काय काय खेळायला आणि त्यांचे लोक पण असतात थांबायला. सो चांगलं प्लेस आहे. कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
Keep right to stay on National Highway 65.
स्वामी आजोबा मंदिरात. तू काय बोलणार स्वामी आजोबांना? हाय बोलणार. आणि काय बोलणार अजून?
हॅलो.
हॅलो बोलणार.
Continue on National Highway 65 for 7 kilometers.
आणि काय? हा, तुझं नाव सांगणार? वही ओके. नमस्कार करणार ना? आणि कसं करणार? हा, आणि त्यांना काय आशीर्वाद द्या म्हणायचं. कसे आशीर्वाद देतात मग स्वामी आजोबा? हा, आणि काय म्हणतात? शंभो. नाही नाही, अजून काय म्हणतात? भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हा.
Head southwest on National.
खूप जास्त सुट्ट्या लागून आल्यामुळे खूप गर्दी झाली भयानक. आता किती वेळ लागतोय दर्शनाला काय माहित. आम्ही पोहोचलो आहोत अक्कलकोटला आणि खूप गर्दी आहे. I think सुट्ट्या असल्यामुळे आहे भरपूर गर्दी. आणि ruhi ऑलमोस्ट <laughs> झोपायच्या ह्याच्यात आहे. तिला गाडीतच खूप झोप येत होती, पण कसं बसं ती पण आता बहुतेक तिला झोप आलीच आहे, ती झोपेलच. बाय, अशी झोपली आहे खांद्यावर. पण एवढी गर्दी आत बघून उठून जाईल ती. ठीक आहे, चालतच जायचं पार्किंगपासून, तसे खूप लांब आहे अजून. सो ठीक आहे, बघू आता किती वेळ लागतोय दर्शनाला काय माहीत नाही. थोडीशी तर संध्याकाळ होत आली, त्यामुळे कदाचित आत गर्दी कमी होईल असं वाटतंय. आत गेल्यावरच कळेल काय कसं. मी दाखवते. आत शूट करायला परमिशन असेल तर नक्की दाखवेन, नाही तर मग आल्यावर सांगते. महाप्रसादाची लाईन आहे. भयानक भयानक जास्त गर्दी आहे, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटरची लाईन आहे आणि त्याच्यात आम्ही उभे आहे. एकदम ते स्लॉट सोडतायत आणि थांबून ठेवतात थोडा वेळ, असं चालू आहे. सो असं आता स्लॉट सोडलाय तर आता आम्ही जातोय, नाहीतर एकाच जागी थांबावं लागतंय 10-10 मिनिटं. भया खूपच गर्दी, पहिल्यांदाच एवढं पाहिलंय. ठीक आहे, आता आलोय. <laughs> कुठे बसली?
जय करा म्हणू इथे. इथे तर खूप गर्दी होती, इथे नीट. म्हणजे आम्ही विचार करत होतो एवढी लाईन बघून की बाहेरून दर्शन घ्यावं आणि जावं, कारण इतकी मोठी लाईन होती, कधीच पाहिली नव्हती एवढी मोठी लाईन. सो पण म्हटलं की ठीक आहे, थांबलो आम्ही. आणि कसं काय माहीत नाही, पण आम्हाला त्यांनी दुसऱ्या एका लाईनमधून सोडलं. म्हणजे दुसरी मोठी लाईन असतानाही आम्हाला वेगळ्या लाईनमधून त्यांनी सोडलं आणि आमचं लवकर दर्शन पण झालं. म्हणजे विदाऊट एनी पास किंवा काहीही नव्हतं आमच्याकडे, म्हणजे पास सिस्टीमच नाही आहे इथे, पण तरी त्यांनी आम्हाला लवकर सोडलं वेगळ्या लाईनीतनं. सो अशा प्रकारे आमचं लवकर दर्शन झालं. म्हणजे ते होतंच आमचं आज दर्शन होणं. त्याच्यामुळे म्हणेल की मी की स्वामींचीच इच्छा की आमचं होतं आज दर्शन करणं. आणि एवढी इतकी जास्त गर्दी होती गाभाऱ्यामध्ये, इतकी जास्त ढकलाढकली. हे आम्ही लास्ट टाइम जेव्हा आलो होतो तेव्हा पण एक्सपिरियन्स केलं होतं सेम, की थोडंसं मॅनेजमेंट इश्यू आहे इथे. बिलकुल आतमध्ये गाभाऱ्यात एक लाईन नाही आहे किंवा काही नाही आहे आणि खूप ढकलाढकली, प्रचंड ढकलाढकली असते. आताही तशीच होती, पण रुहीचं दर्शन चांगलं झालं कारण तिला गाभाऱ्यात कसं माहीत जाण्यात जाऊ दिलं तिला, कोणालाच जाऊ देत नव्हते. आणि ती लकीली बाहेर पडताना तिला त्यांनी की आत जाऊ दिलं आणि आत जाऊन तिने दर्शन घेतलं. म्हणजे एवढं तिला छान तिचं दर्शन झालं, आमचंही खूप छान झालं. सो छान झालं अशा प्रकारे दर्शन तर आमचं. म्हणजे वाटलं नव्हतं की असं एवढं पटकन होईल सगळं, पण छान झालं.
इथं कोण आहे?
शिवाजी महाराज. म्हणून तू दर्शन चांगलं झालं, त्याच्यामुळे असं इतक्या लांब एवढ्या गर्दीत येऊन पण चांगलं वाटलं की बरं झालं छान सगळं म्हणून. सो आता जाऊ आम्ही, चहा घेऊ कुठेतरी, इथं नाही, इथून पहिले बाहेर पडू गर्दीतनं आणि मग कुठेतरी चहा घेऊ आणि मग जाऊ धाराशिवला पुढे. चला.
There is a long way to go.
पाणी.
हो, तिथे पाणी आहे, पडतंय, फाउंटन आहे.
पडतं. काटून.
काय करतेय माऊ? माती खेळतेय. तिला फार मज्जा येते इथं तर, निवांत असं समोर सगळं मोकळं खेळायला मिळतंय, दगड माती सगळं खेळते.
तुला आवडतंय ना इकडं बुबू दिसतंय ना? सगळं दिसतंय इथे रोडवर तुला. कुठे बसली? इथं खाली बसून मस्त माती खेळणं चाललंय. काल उशीर झाला म्हणून मग नंतर काही शूट केलं नाही, घरी यायला उशीर झाला. आता आज सकाळी ruhi मस्त माती खेळत बसली आहे, तिला इकडं खूप मस्त मोकळं वाटतंय त्याच्यामुळे चाललंय. सो उद्या जाणार आहोत आम्ही येळामोत्सवासाठी गावाकडे, तो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच नंतर. सो हा व्हिडिओ इथंच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. Bye bye. कुठे आली ruhi? माती खेळायला. चला बाय करा.